साईडवर जायची, त्या साईडवर त्यांनी अं, विलास मेहर म्हणून तिथं तो त्यांनी ते ठेवला आणि तिथं त्यांनी अशी अशी तीन ते चार माणसं ठेवलेत का म्हणजे आम्हाला तिथं आता येऊ न तिथं आम्ही जावा नाही म्हणून. आणि नंतर त्यांनी आम्हाला एक असे दीपक सपके म्हणून त्याची आम्हाला एक अ, धमकी दिली का दीपक सपकेला तुम्ही ओळखता का? आम्ही बोललो आम्ही अशा कोणाला व्यक्तीला ओळखत नाही. तर तो बोलतो तो मग फार मोठा गुंडा आहे असं तसं. तो बोलला आम्ही त्याला ओळखत नाही, आम्हाला फक्त आमच्या घराशी मतलब आहे, बाकीशी आम्हाला त्याशी कोणाशी हे नाही.
ही गोष्ट तुम्ही पोलीस प्रशासनाच्या कानावर घातली होती?
पोलीस प्रशासन सांगितलेलं का आम्हाला असं दीपक सपकेची त्या विलास मेहरनी दीपक सपकेच्या नावाची आम्हाला धमकी दिली ती, तर उद्या आम्हाला काय झालं, ब- जीवाचा आमच्या बरं वाईट झाला तर याला बिल्डर आणि दीपक स आपला हा विलास मेहर म्हणून हा त्याला जबाबदार राहील.
यावर काही कारवाई केली पोलिसांनी?
यावर काहीच कारवाई नाही केली त्यांनी.
यावर काहीच कारवाई
काहीच
उलट तो तो नंतर आम्ही जेव्हा त्यांना भेटलो ना, का नंतर आम्हाला समजलं का तो एवढा व्यक्ती मग चांगला आहे. त्यानंतर उलट आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलं का तुम्हाला जोपर्यंत घर भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्या पा- पाठीशी उभा राहील हे खंबीरपणे.
म्हणजे विलास मेहर यांनी अ, दीपक सपके यांचं नाव जाणून बुजून काही सहभाग नाही.
न जाणून म्हणून नाव घेतलं. म्हणजे असं असं आमचं मत आहे का विलास मेहरने असा चांगल्या व्यक्तीचं नाव घेणं हे खूप चुकीचं आहे. का त्याने असं का केलं, का केलं हे ते आता त्या- त्याचं त्याला माहिती. बाकी हे त्यांनी खूप चुकीचं केलं, कारण की एवढं म्हणजे ते बोलतात ना गरीबाचा कैवारी, तसा तो माणूस आहे आणि तुम्ही त्यांचं नाव घेतलं हे खूप चुकीचं त्यांनी काम केलं.
दीपक सपके साहेब आहेत, त्यांची माहिती मिळवली. त्यांनी अ, इगतपुरी या ठिकाणी आदिवासी लोक आहेत, त्यांना खूप असे बे- ब- पायामध्ये चप्पल न घालता मदत केली. अशा देव माणसाचं आमचं एक जर समजा नाव आलं तरी आज अ, आज तुमच्या समोर त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि अशा देवमाणसाचं आमचं एक अ, याच्यामधून नाव आलेलं आहे, तरी पण ते- त्यांची आम्ही आज माफी मागतो. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जिथपर्यंत तुम्हाला घरचा ताबा भेटत नाही तिथपर्यंत तुमची जी काही कायदेशीर लढाई आहे त्या कायदेशीर लढाईला मी तुमचं पूर्णपणे पाठिंबा देईल आणि तुमच्या पाठीमागे मी उभा राहील.
प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्या हक्काचं एक स्वतःचं घर असावं आणि त्यासाठी तो आपल्या आयुष्याची सारी पुंजी जो असतो खर्च असतो तो लावतो. परंतु अशा वेळी जर त्यांची फसवणूक होते, त्यानंतरचं जे दुःख असतं, त्यानंतरच्या ज्या वेदना असतात, आज त्याच वेदना ठळक वार्ताच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील सोनवली येथील द चॅलेट अवेन्यू या सोसायटीमध्ये. खरं तर वर्ष होतं दोन हजार सोळा आणि अनेक नागरिकांनी आपल्या आयुष्याची पुंजी जी होती ती या ठिकाणी लावली आणि त्यांना आश्वासित केलं करण्यात आलं होतं की आम्हाला आम्ही तुम्हाला पजेशन देऊ, परंतु आता दोन हजार पंचवीसच्या नंतर देखील त्यांना अजूनही पजेशन जे आहे ते मिळालं नाही. नेमक्या काय आहेत वेदना, आपल्यासोबत ज्यांची फसवणूक झाली ते स्वतः असतात, आपण त्यांच्याकडून एकंदरीत प्रकरण काय होतं आणि सध्याची स्थिती काय आहे, यामध्ये अनेक नावं आली होती, नेमकं प्रकरण काय याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत ज्यांची फसवणूक झाली ते फसवणूक धारक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, तुमचं नाव सांगा आणि एकंदरीत किती इन्व्हेस्टमेंट केली होती, कोणत्या साली केली होती, बिल्डर कोण आहे, एकंदरीत प्रकरण काय?
अ, माझं नाव विनोद मिरकुटे. मी या शालेट साहेबांनी मला घराची गरज होती. एक आपली स- सर्वांना सर्वसामान्य माणसाची इच्छा असते की आपलं एक स्वतःचं हक्काचं घर असावं, म्हणून मी या ठिकाणी आलो. खूप छान असं काम चालू होतं बिल्डिंगचं, म्हणून मी दोन हजार अठरा साली अ, इथे बुकिंग केली आणि त्याच्यात लगेच दोन महिन्याने लगेच रजिस्ट्रेशन केलं आणि नो ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये मी रजिस्ट्रेशन केलं आणि नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये लगेच एक महिन्याने मला तो घराचं पजेशन देणार होतं. परंतु आज दोन हजार पंचवीस उजाडलं, पण मला आजपर्यंत घराचा ताबा मिळाला नाही. आणि हे रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेला मी आतापर्यंत त्याला चौदा लाख पंचावन्न हजार, जे माझे पंधरा लाख सात हजार आहेत जे ठरलेले कमिटमेंट लेटर आणि रजिस्ट्रेशननुसार जे ठरलेले आहेत पंधरा लाख सात हजार, त्याच्यापैकी मी चौदा लाख पंचावन्न हजार भरलेत आणि फक्त आता बावन्न हजार तीनशे रुपये द्यायचे बाकी आहेत. परंतु आज माझ्याकडे तो साडेसात लाख रुपयांची अधिकच्या पैशांची मागणी करत आहे. तर अचानक कसे पैसे वाढले मी त्याला विचारतो तर तो वेगवेगळी कारणं सांगतोय, तो तर मग तर उत्तरच होतोय, परंतु आजपर्यंत मला पैसे कसे वाढले त्याचं उत्तरच देत नाहीये तो. आणि हे साडेसात लाख रुपये मी कसे काय भरणार? एक सामान्य माणूस आहे आणि जे ठरलेले पैसे मी द्यायला तयार आहे. आमची मीटिंग पण झालेली तीन जानेवारीला, आम्ही इथे उपोषण पण केलेलं होतं. त्याच्यानंतर काळे साहेबांकडे आमची मीटिंग झालेली, दहा जण आम्ही दहा कुटुंब होतो, रस्त्यावरती उतरलेलो, उपोषण केलेलं, चांगली छान अशी मीटिंग झालेली. त्याच्यामध्ये ठरलं गेलं की जे कमिटमेंट रजिस्ट्रेशननुसार जे पैसे ठरलेले आहेत तुम्ही बिल्डरला द्या आणि घराचा ताबा बिल्डर आम्हाला एक महिना देईल. परंतु त्याला सुद्धा एक एसीपी काळे साहेब एसीपी काळे साहेबांसमोर मीटिंग झालेली आहे. अशा मीटिंगला सुद्धा त्यांनी दाद दिलेली नाही. म्हणजे पोलिसांना देखील तो जुमानत नाही असा तो बिल्डर आहे. आणि तो बोलतो की तुम्ही लोकांनी आता तो जो आम्ही एमओयू बनवलेला आहे तो आता रद्द झालेला आहे, आता मी तुम्हाला घराचा ताबा देणारच नाही. आताच काय तुम्हाला एक महिन्यातच काय तर आणखी पंचवीस वर्ष तुम्ही कोर्टामध्ये लढा, मी तुम्हाला घराचा ताबाच देणार नाही, अशी अशी धमकीच दिलेली आणि अशी तशी कॉल रेकॉर्डिंग देखील माझ्याकडे उपलब्ध आहे.
अशी तुम्हाला धमकीच दिलेली एक प्रकारची. बिल्डरचं नाव काय आहे आणि ते कुठले आहेत?
बिल्डरचं नाव आहे रितेश मिश्रा आणि ते आता कल्याण येथे राहतात.
नक्कीच. यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी देखील यांचा देखील सहभाग असल्याचा आरोप तुम्ही करतायत. नेमकी कोणती नावं आहेत ती आणि एकंदरीत तुमच्या हातामध्ये जे लेटर आहे त्याबाबत काय सांगाल?
मी पंचवीस फेब्रुवारी रोजी तसा तक्रार अर्ज मी पोलिसांमध्ये दाखल, गुन्ह्याची नोंद बिल्डर विरोधात केलेली आहे. तसेच काही अधिकाऱ्यांची नावं देखील त्याच्यामध्ये मी नमूद केलेली आहे. आणि तीन मार्च रोजी मी नगरपालिकेला हा अर्ज दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये तीन नावं वैशिष्ट्याने आहेत. कारण असं की दोन हजार सोळा मध्ये त्यांनी बिल्डिंगचे बांधकाम चालू केलेलं आणि दोन हजारच्या प्लॅननुसार त्यांनी घराचं काम चालू केलेलं आणि त्यानंतर काही त्यांच्यामध्ये अडचणी आल्या किंवा त्यांनी जो सामासिक अंतर होतं किंवा बिल्डिंगचा जो प्लॅन होता त्याच्यानुसार त्यांनी काम केलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांना मे दोन हजार सोळा रोजी बांधकाम थांबवावं लागलं होतं. याला जबाबदार होते तेव्हाचे आर्किटेक्ट मुकेश मोरे. मुकेश मोरेने नंतर राजीनामा दिला आणि त्याच्यानंतर मग प्रमोद पाटील आले. प्रमोद पाटील आल्यानंतर त्यांनी देखील मग नवीन जो प्लॅन होता प्लॅन बनवला दोन हजार एकोणीस साली नवीन जो प्लॅन आला त्याची त्यांनी बिल्डरने हा प्लॅन मंजूर करता वेळेस जो नगरपालिकेला पत्र दिलेलं त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेले की माझ्याकडे एकशे सात फ्लॅट आहेत आणि त्या एकशे सात फ्लॅट पैकी नव्याण्णव फ्लॅटची माझ्याकडे बुकिंग झालेली आहे. जर तुमच्याकडे नव्याण्णव फ्लॅटची बुकिंग झालेली आहे, रेराच्या कायद्यानुसार असं आहे की जर तुमची पन्नास टक्क्यापेक्षा जास्त बुकिंग जर झालेली असेल तर प्रत्येक रहिवाशाची वैयक्तिक संमती घेणे आवश्यक होते. बिल्डरने अशी कोणत्याही प्रकारची वैयक्तिक संमती घेतली नाही. मी बिल्डरवरती आरोप टाकतो, बिल्डरनी वैयक्तिक संमती तर घेतलीच नाही कोणत्या, परंतु मग नगरपालिकेचं देखील काम होतं की अशा वेळेला जर तुमच्याकडे लेटर येतो नव्याण्णव लोकांचं फ्लॅट बुकिंग झालेली आहे तर तुम्ही शहानिशा करायला हवी होती, लोकांची संमती घेणं आवश्यक होते. लोकांच्या संमतीविना प्लॅन मंजूरच होतो कसा? मी माझ्या स्वतःच सांगतो की दोन हजार अठरा रोजी मे दोन हजार अठरा रोजी स्टे आलेली आणि ती उठली डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये, म्हणजे एक वर्ष सहा महिना स्टे ऑर्डर चालला आणि त्याच काळामध्ये माझी बुकिंग कशी घेतली, त्याच काळात माझे पैसे कसे घेतले आणि त्याच काळामध्ये आर्किटेक्ट प्रमोद पाटील यांनी काम ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहे, तुम्हाला एक महिन्यात घराचा ताबा देतोय बिल्डर म्हणतोय, कोणत्या भरोश्यावरती? मग याला जबाबदार आहेत, प्रथमतः जबाबदार आहेत मुकेश मोरे, कारण की त्यांनी जे ठरवलेलं बांधकाम होतं त्यानुसार बांधकाम केलं नाही. त्याच्यानंतर आले प्रमोद पाटील, प्रमोद पाटील नंतर गौतम यांनी, श्री गौतम जे बांधकाम विभागाचे प्रमुख होते त्यांनी देखील दोन हजार एकोणीस ला प्लॅन मंजूर केला, परंतु त्यांनी प्लॅन मंजूर करताना कोणत्याही प्रकारची स्क्रुटिनी केली नाही. दोन हजार एकोणीसच्या प्लॅनमध्ये नवव्या माळ्यावरती दोन फ्लॅट आणि आठव्या माळ्यावरती तीन फ्लॅट हे निष्कासित करणे आवश्यक होते, कारण की त्या दोन हजार एकोणीसच्या प्लॅनमध्ये ते पाच फ्लॅट गायब आहेत, परंतु ते पाच फ्लॅट बिल्डरने अगोदरच बांधून ठेवले होते, ते निष्कासित केल्याशिवाय त्यांनी बांधकामाची परवानगी दिली कशी? हे दोन दोन गोष्टी आम्हाला अडचणीच्या आहेत. एक तर आमच्या लोकांची संमती घेतली नाही आणि कोणत्याही स्क्रुटिनी स्क्रुटिनी न करता तुम्ही प्लॅन मंजूर केला कसा?
एकंदरीतच पाहिलं तर अशा एकच कुटुंब नाही, अनेक कुटुंब जे आहेत ते यामध्ये फ- त्यांची फसवणूक झालीत. अनेक नागरिक आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊयात. अं, दादा, तुम्ही की- कधी इन्व्हेस्ट केली होती आणि नेमकी काय तुमच्यासोबत देखील फसवणूक?
मी दोन हजार माझं नाव मुकेश शिंदे. मी इथं दोन हजार सोळामध्ये ब्लॉक बुक केला होता, तर मला दोन हजार अठरामध्ये पोझिशन होती, तर आम्हाला दोन हजार अठरा पोझिशन मध्ये त्यांनी काही दिला नाही. त्याच्यानंतर अं, माझा अं, माझी त्याला म्हणजे आम्ही घ्यायचो सारखा का पोझिशन का नाही का नाही, तर तो त्याच्या दोघा बिल्डरमध्ये त्यांची काय पार्टनरशिपमध्ये भांडणं झाली, ते काय आम्हाला माहित नव्हतं. त्याच्यानंतर निश्चित त्यांनी टाळाटाळी केली, तर त्यांनी काय दिलाच नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा काम पूर्ण झालं त्याच्यानंतर जी माझी अमाऊंट होती त्याच्या तो सात ते आठ लाख रुपये एक्स्ट्रा मागायला लागला. तर आम्ही बोललो हे कुठले ते ते सांगा आम्हाला. तो सांगायला तयार नाही. नाही बोलतो हे जे असे तसे. बोललो आम्हाला तुम्ही नीट सांगा ना कसले काय, तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ ना बोललो. तर त्याचा काय त्याच्याकडनं उत्तरच नाही, हे असे ते तसे, एवढाच तो द्यायला लागला.
अ, तीन दिवसा अगोदर तुम्ही माध्यमांशी बोलताना एक बाईट दिली होती आणि त्या बाईटमध्ये दीपक सपके यांची माणसं आम्हाला धमकवतायत असं देखील तुम्ही म्हटलं होतं.
आम- आम्ही इथे आमचा ताबा घेतलेला आणि इथे आम्ही साईडवर आलतो.
नेमकं काय प्रकरण होतं ते?
त्या टायमाला एरंजाडचा विलास मेहर म्हणून तो इथे आला आणि आम्ही जेव्हा इथे आमच्या रूमच्या इथे होतो माझ्या, तर तेव्हा तो इथं आला आणि तेव्हा तो- तो असा बोलला मला, इथे तुम्ही यायचं नाही आणि इथे काय काम करायचं नाही तुम्ही. तर मी त्याला बोललो माझा रूम आहे, बोललो मी इथे येणार, मला माझी मर्जी आहे. तर तो बोलतो ना इथे यायचं नाही, नाही तर तुमचा मग बोलतो कार्यक्रम करा, कार्यक्रम करू. तो बोललो कार्यक्रम म्हणजे कसला? मग त्यांनी त्यात एक दीपक सपकेचं नाव घेतला. तर दीपक सपके मी मी त्याला बोललो कोण आहे? तर तो बोलतो, बोललो आम्ही त्यांना ओळखत नाही. तो बोलतो नाही तुम्ही ओळखत नाही, मग तुमचा नंतर मग तुम्हाला नंतर काय झालं तर आम्हाला काय बोलू नका. तर त्या टायमाला आम्ही तिथून निघून गेलो. त्यानंतर नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही अविनाश सोनवणे म्हणून त्यांना विचारला का दीपक सपके म्हणून त्या विलास मेहरने आम्हाला धमकी दिली. तर ते बोलले का आपलाच आहे की आम्ही त्यांच्याशी बोलतो. तर आम्ही नंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर आम्ही त्यांना म्हणजे भेटायला गेलो. तर भेटायला गेल्यानंतर मग त्यांना आम्ही सांगितलं का असं असं आहे म्हणून विलास मेहरने तुमच्या नावाची आम्हाला धमकी दिली. तर आम्हाला ते बोलले विलास मेहर म्हणून मी विलास मेहरला कधी असं ओळखतच नाही. आणि नंतर मग त्यांना आम्ही ही सगळी स्टोरी सांगितली का तो आज आम्ही सोळामध्ये घेतलेला असं तसं.
म्हणजे त्यांचा एकंदरीत यामध्ये काहीच सहभाग नाहीये.
काहीच संबंध नाही. उलट तो तो नंतर आम्ही जेव्हा त्यांना भेटलो ना, तर नंतर आम्हाला समजलं का तो एवढा व्यक्ती मग चांगला आहे. त्यानंतर उलट आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलं का तुम्हाला जोपर्यंत घर भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्या पा- पाठीशी उभा राहील हे खंबीरपणे.
म्हणजे विलास मेहर यांनी अ, दीपक सपके यांचं नाव जाणून बुजून घेतलं, त्यांचा काही सहभाग नाही.
न जाणून बुजून नाव घेतलं. म्हणजे असं असं आमचं मत आहे का विलास मेहरने असा चांगल्या व्यक्तीचं नाव घेणं हे खूप चुकीचं आहे. का त्याने असं का केलं, का केलं हे ते आता त्या- त्याचं त्याला माहिती. बाकी हे त्यांनी खूप चुकीचं केलं, कारण की एवढं म्हणजे ते बोलतात ना गरीबाचा कैवारी, तसा तो माणूस आहे आणि तुम्ही त्यांचं नाव घेतलं हे खूप चुकीचं त्यांनी काम केलेलं आहे.
हम्म. अ, तुम्ही त्यांच्याशी भेट देखील घेतली, काय बोलणं झालं आणि त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आम्हा आम्ही त्यांच्याशी भेटलो. आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा आम्हाला पहिले खूप म्हणजे असं वाटलं कोण आहे काय. आम्ही जेव्हा समोर त्यांच्या गेलो तेव्हा म्हणजे आम्ही त्यांना भेटल्यानंतर ते सांगितली सगळी स्टोरी सांगितली. तर त्याच्यानंतर ते बोलले तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, यातला मला काही माहिती नाही, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बिल्डरला आणि त्या विलास मेहर कोण आहे त्याला मी बघतो आणि तुमचा जो घराचा जोपर्यंत तुम्हाला घर भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहील असं आम्हाला तर त्यांनी व्यक्त केलं.
कायदेशीर
आम्ही पण त्यांना खूप बोललो, जरा तुमचं खूप आम्हाला सहकार्य, तुम्ही आमच्या माग पाठीशी उभे राहिलं तर आम्हाला खूप बरं वाटेल बोलू, दुसरं काही नाही.
नक्कीच. अ, आता यामध्ये तुम्हाला दीपक सपके यांची देखील मदत भेटते, तर काय भावना असणार आहे तुमच्या आता?
काय भावना अशी की आम्ही ते ना ब- जे अनधिकृत काम बांधकाम आहे ते बघण्यासाठी येतो, तर विलास मेहर आम्हाला धमकी देत होते की ब- तुम्ही जर इथे याल तर तुम्हाला दीपक सपके मार्फत तुमचा कार्यक्रम केला जाईल. आता इथे पण तुम्ही आज बघू शकता की ते एक्केचाळीस लोक विदाऊट ओसीचे बांधकामाचा पूर्णत्वाचा दाखला अजून मिळालेला नाही, तरी पण एक्केचाळीस लोक इथे राहत आहेत. त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, बऱ्याचशा व्यवस्था अजून झालेल्या नाहीत. बिल्डर अजून मला अजून अशी पण माहिती प्राप्त झालेली आहे की ओसी साठी अर्ज करावा लागतो, तो अर्ज देखील आजच्या घडीमध्ये आजच्या वेळेला त्यांनी अर्ज देखील केलेला नाही. जर अर्जच केलेला नाही तर ओसी कुठून भेटेल?
बरोबर.
मग मग प्रशासन निश्चितच, प्रशासन प्रशासनच जबाबदार आहे.
यामध्ये प्रशासन देखील जबाबदार आहे.
प्रशासनाच्या हातभाराशिवाय अशी कोणती कामं होऊ शकत नाही. आणि हे दीपक जे प्रकरण झालेलं, विलास मेहर आम्हाला धमकी देतो, तर याच्यामध्ये खरंच अ, ब- त्यांनी आलं आणि ते सांगतो की दीपक सपके तुमचा कार्यक्रम करेल, परंतु नंतर आम्ही माहिती मिळवली की दीपक सपके साहेब आहेत, त्यांची माहिती मिळवली. त्यांनी अ, इगतपुरी या ठिकाणी आदिवासी लोक आहेत, त्यांना खूप असे बे- ब- पायामध्ये चप्पल न घालता मदत केली. अशा देव माणसाचं आमचं एक जर समजा तो नाव आलं तरी आज अ, आज तुमच्या समोर त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि अशा देवमाणसाचं आमचं एक अ, याच्यामधून नाव आलेलं आहे, तरी पण ते- त्यांची आम्ही आज माफी मागतो. आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जिथपर्यंत तुम्हाला घरचा ताबा भेटत नाही तिथपर्यंत तुमची जी काही कायदेशीर लढाई आहे त्या कायदेशीर लढाईला मी तुमचं पूर्णपणे पाठिंबा देईल आणि तुमच्या पाठीमागे मी उभा राहील.
नक्कीच. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर यामध्ये अनेक नावं होती. मग ते अ, दीपक सपके यांचं देखील नाव येत होतं, परंतु नागरिकांनी जेव्हा दीपक सपके यांची भेट घेतली तेव्हा त्यामध्ये त्यांचा कुठलाही सहभाग नसल्याचं दीपक सपके यांनी सांगितलं. आणि या उलट बिल्डर विरुद्ध जी काही मदत लागेल त्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमीच तयार आहे असं आश्वासन देखील या नागरिकांना देण्यात आलं होतं. खरं तर दीपक सपके हे नाव जे आहे ते पूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असे नाव आहे. अनेक केसेस जरी त्यांच्या अंगावर असल्या तरी जनसामान्यांसाठी लढणारा तो आवाज आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो. अ, नुकतंच जर उदाहरण द्यायचं झालं तर इगतपुरी येथील आदिवासी समूहाचे जे लोक आहेत त्यांच्या जमिनी ज्या होत्या त्या बळकावल्या बळकावण्यात आल्या होत्या आणि त्या जमिनींसाठी अतिशय मंत्रालय असेल किंवा इगतपुरी ते मंत्रालय असेल अशी जनयात्रा देखील काढली होती आणि त्यामध्ये आदिवासींच्या खांद्याला खांदा लावणारं एक नाव म्हणजे दीपक सपके आणि यांनी देखील या ठिकाणामध्ये आता अ, पूर्णतः तयारी केली की बिल्डर रितेश मिश्रा जे आहे त्यांच्या विरुद्ध आता ते देखील फाईट करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीतच हे स्वरूप होतं की दोन हजार सोळा पासून जी फसवणूक नागरिकांची झाली होती आणि त्यामध्ये नागरिकांना जो नाहक त्रास सहन करावा लागला होता तो आता कुठेतरी थांबेल अशी अपेक्षा आपल्याला पाहायला मिळते. या प्रकरणाला आता कोणतं वळण लागतं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु अशा प्रकारे घर घेताना तुम्ही शंभर वेळा विचार करा, कारण अशी फसवणूक जी आहे ती तुमची देखील होऊ शकते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, thalakvarta Badlapur.